की एक्सपोर्ट क्वालिटी होण्यासाठी माल नेमकं कसा पाहिजे?
पर माल होतो, वादी लांबती.
तर याच्यामध्ये आणि बाकीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय डिफरन्स जाणवतो? कोणत्या फण्यावरती किंवा कशावरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे? त्यांनी घडाची काळजी घेण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे?
त्यामध्ये 1.5 बॉक्स बनतो.
म्हणजे बागेचं नियोजनच आम्ही शेतात पहिल्यांदा केलं. ह्याच्या अगोदर असेच धान्य असायचे आमची. हा रिझल्टच आता सगळं काही सांगून जातोय आपल्याला.
म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे आपलं आणि पहिल्याच वर्षीमध्ये तुम्ही डायरेक्ट एक्सपोर्टला
अपेक्षापेक्षा जास्त मिळणार हे नक्की.
अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार आहे. जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून जी वाटचाल आहे तर ती शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी ॲक्च्युली एका शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत शेतकरी पण आहेत, त्यांची पण मुलाखत आपण घेणार आहोत. आणि हा एकंदरीत आपल्याला जो काही मोहोळ तालुक्यामधील एक केळीचा प्लॉट पाहायला मिळतो. आपल्यासोबत जे केळीचे विक्रेते बंधू सुद्धा आहेत, जे की हा जो प्लॉट आहे आता एक्सपोर्टला चालला आहे, तर एक हा दुसऱ्या कंट्रीमध्ये, दुसऱ्या देशामध्ये एक्सपोर्ट जाणार, बरोबर.
हो. हो, दुसऱ्या दिवशी.
एकंदरीत आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या मनामध्ये हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की एक्सपोर्ट क्वालिटी होण्यासाठी माल नेमकं कसा पाहिजे?
माल म्हणजे कसं की आपण ज्यावेळेस येण होतो, ज्यावेळेस येण झाल्यानंतर आपण आपल्या घडाची जी आपण 8-9 पर्यंतच फण्या ठेवायला पाहिजे.
बरोबर, 8-9 फाण्या ठेवू शकतो.
हा 8-9 फण्यापर्यंत म्हणजे सुपर माल होतो, वादी लांबती.
बरोबर,
वादी लांबल्यानंतर त्याचं वजन पण आणि वादी पण आणि सगळंच व्यवस्थित होतं ते.
सगळं बरोबर. आता तुम्ही हा जो प्लॉट आहे हा आपला Patil Biotech तंत्रज्ञानावरती डेव्हलप झालेला आहे पूर्ण.
हो.
मित्रांनो, लागवडीपासून शेवटपर्यंत जे शेड्यूल आहे तर आपलं Patil Biotech टेक्नॉलॉजीचं आहे. तर तुम्हाला जे इतर प्लॉट आहेत तुम्ही काही एक्सपोर्ट पण नसेल करत, बरोबर?
हो.
आता हा तुम्ही एक्सपोर्ट करण्यासाठी निवडलेला आहे, तर याच्यामध्ये आणि बाकीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय डिफरन्स जाणवतो?
हो. म्हणजे दुसऱ्या प्लॉटमध्ये आतापर्यंत बघितलं, दुसरे औषध वापरले की वादी कट होत, कट असते आणि ह्याची वादी एकदम व्यवस्थित आणि मालाला शायनिंग शायनिंग चांगली येते.
बरोबर, शायनिंग चांगली आलेली आहे, बरोबर. तुम्ही वैयक्तिक सुद्धा शेतकरी आहेत, बरोबर?
हो, स्वतःची पण आहे.
तुमचा स्वतःचे पण केळीचा प्लॉट असतो, तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये सुद्धा Patil Biotech technology follow आणि एकंदरीत आपलं ही टेक्नॉलॉजी वापरणारे भरपूर सारे शेतकऱ्यांचे तुम्ही आतापर्यंत कितीतरी टन बोलले की एवढे एवढे टन मी एक्सपोर्ट केलेला आहे माल, जे की आपल्या Patil Biotech टेक्नॉलॉजीवर चालतं.
Patil बायोटेकच वापरतो मी. हो हो हो.
तर इतर प्लॉटमध्ये आणि आपल्या टेक्नॉलॉजीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला अजून काय काय फरक जाणवतो?
फरक म्हणजे सध्या सध्या चालूला त्या औषधामुळं का नाही ऊन त्यांची ही जी आहे वादी, वादी चांगला लांबती, परत अजून साईज एकदम व्यवस्थित आणि शायनिंग आणि फण्यामध्ये अंतर पडल्यामुळं असल्यामुळं वादी चांगली येते.
वाद चांगला लांब, बरोबर. हम्म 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 बरोबर. आणि मित्रांनो, तुम्ही द लाईव्हमध्ये पाहू शकता, आता बॉक्स पॅकिंग सुद्धा चालू आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. लाईव्हमध्ये तुम्ही इथं चालू चालूमध्ये पाहू शकता, एकच घड नाही मित्रांनो, सगळ्या घडाची शायनिंग, चकाकी, घडाची लांबी, दोन फण्यामधलं अंतर, वादा किती लॉंग आहे. त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जो काही घड निस्वन होतो आणि जेवढा स्ट्रॉंग निघाल तेवढा आपल्याला एक्सपोर्ट क्वालिटी बनवण्यासाठी तिथं फायद्याचं ठरू शकतं. आणि एकंदरीत तुम्ही केळीचा कोणताही बुंद्याचा जर विचार केला तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मजबूत जो बुंदा आहे तर तो इथं बनलेला आहे. आता आपण दादा तुमचं जे पॅकिंग चालू आहे आपण तिकडे जाऊया आता.
हो, चला.
तर मित्रांनो, इथं अशा प्रकारे डायरेक्ट बॉक्स पॅकिंग आपल्या केळीची चालू आहे. आता दादा, मला एक असा प्रश्न आहे तुमच्याशी. आता समजा हे काही फण्या आपण काढून टाकतोय ज्या कामाच्या नाहीत, तर त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला कोणत्या फण्यावरती किंवा कशावरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे?
हो, हां, खाल्ली जी गोंडाफणी आहे का, गोंडाफणी काढली तर ती साईडला पडतच नाही.
बरोबर. म्हणजे खालची एखाद्या अर्धी जी चांगली डेव्हलप झालेली नसते, एखाद्या अर्धी फणी प्रत्येक घडाला असते का की नसते, एखाद्या अर्ध्याच घडाला असते
हो, एक दोन एक दोन फण्या मारायला पाहिजे. हां हां, प्रत्येक घडाला नाही नाही, सगळ्या घडांना असते, आपण काढायचं असते ते.
असं? आता अजून जो काही निस्वन झाल्यानंतर आपले जे शेतकरी मित्र आहेत, तर त्यांनी घडाची काळजी घेण्यासाठी म्हणजे कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे?
त्याच्यावरती मच्छर, रेड रेस, केमिकल बर्निंग वगैरे ह्या गोष्टीला त्यांनी जपायला पाहिजे.
जपायला पाहिजे, बरोबर. आता अजून एक असा प्रश्न आहे, आता ही जी एक फणी आहे, आपलं सॉरी, एक जो घड आहे, तर याच्यापासून किती बॉक्स पॅकिंग बनतात असं काही कन्सेप्ट आहे का? किती बॉक्स बनतात?
ह्याच्यापासून आता सध्या ह्याच्यामध्ये 1.5 बॉक्स बनतो. हे
1.5 बॉक्स बनतो. एक बॉक्स किती किलोचा राहतो अंदाजे एक सरासरी?
सरासरी म्हणजे 13चं असते, 13.5चे असते, 14चे असते, जशी ऑर्डर असते तशी.
13.5 14चे असतात, बरोबर. आता इकडे हे जे डायरेक्ट बॉक्स पॅकिंग माल चालू आहे, आता मला असा एक प्रश्न विचारायचा आहे, इथून पॅक केल्यानंतर पूर्णपणे प्रॉपर दुसरीकडे शिफ्ट व्हायला किती दिवसाचा कालावधी जातो?
साधारण इथून आता आपण कंटेनरची ऑर्डर किती त्याच्यावरती हे असतं ना.
बरोबर.
आता इथून टेंभुर्णी कंदरला स्टोरेजला माल पडतो.
आता हे ॲक्च्युली तुमचं एकदा नाव आणि गाव पण सांगा, विचारायचंच राहून गेलो.
मनोज बबन भोसले, गाव माझं पाटकल,
तालुका, जिल्हा?
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर दिला पुन्हा होतो. जो एक्सपोर्टचा माल चालू आहे, तर आपल्यासोबत आपले शेतकरी मित्र पण आहेत. दादा, तुमचे नाव, गाव, ओळख सांगा सगळी.
मी ऋषिकेश पांडुरंग कुंभार, राहणार बिटले, तालुका मोहोळ.
बरोबर. बरोबर.
आम्ही पहिल्यांदाच बागेचं नियोजन केलं,
म्हणजे हे एक्सपोर्टसाठी पहिल्यांदाच केलेलं आहे का?
पहिल्यांदाच केलेलं आहे. म्हणजे बागेचं नियोजनच आम्ही शेतात पहिल्यांदा केलं. ह्याच्या अगोदर असेच धान्य असायची आमची आणि पहिल्यांदाच रिझल्ट केळी पीक पहिल्यांदाच लावलं.
ओके. म्हणजे केळी पीक पहिल्यांदाच लावलंय असं म्हणणं आहे का?
म्हणजे बागायचं आम्ही, आमचं काय अजिबात काय नव्हतं, असंच जनरल पीक असायची आमची, उडीद, ऊस, मका.
हां हां, बरोबर.
आणि पहिल्यांदाच उतरलो आम्ही आणि चांगला रिझल्ट मिळाला आम्हाला.
आता हे जे घडाची क्वालिटी आहे किंवा केळीचा जो बुंदा आहे, याच्या पाठीमागे तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय तंत्रज्ञान फॉलो केलं?
आता ते आम्हाला ते आमच्या सरांनी मार्गदर्शन केलं होतं आणि ते आम्ही फॉलो केलं आणि व्यवस्थित मार्गदर्शन मिळालं, त्याच्यामुळे हा आजचा रिझल्ट आम्हाला मिळाला.
बरोबर. ओके. आता एकंदरीत म्हणजे तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या Patil Biotech टेक्नॉलॉजीच्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो?
हा रिझल्टच आता सगळं काय सांगून जातोय आपल्याला, त्याच्यामुळे काय एवढा विषय ह्याचा नाहीये, कारण आज सहकार्य चांगलं लाभलं आणि मार्गदर्शन वेळच्या वेळी मिळालं, त्याच्यामुळेच हा आजचा रिझल्ट चांगला.
बरोबर. अविनाश गुंड सरांचा मार्गदर्शन.
अविनाश गुंड सरांचं चांगलं मार्गदर्शन मिळालं.
आमचे प्रतिनिधी वेळोवेळी तुमच्या प्लॉटवर येत होते सुरुवातीपासून, बरोबर?
हो हो हो, बरोबर.
आणि एकंदरीत आज हे जे प्लॉट तुम्ही पाहताय किंवा एवढा चांगला डेव्हलप झालेला आहे आपल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, तर तुम्ही याच्यावरती समाधानी आहात ना?
हो, नक्की समाधानी. आणि खरंच कंपनीचं वगैरे मार्गदर्शन घेतलं पाहिजे तुमचं.
तर दादा, ॲक्च्युली तुम्ही या प्लॉटची पाहणी करत होते सुरुवातीपासून आतापर्यंत, एक्सपोर्ट पण चालू आहे, मी स्वतः मागं पाहिलं तुम्ही घड कापण्याला सुद्धा मदत करताय.
तर एकंदरीत आता आपले हे झाडं किती आहेत? एक 1800 खोड आहेत, बरोबर.
1800 झाड आहेत तिथे.
किती एकरामध्ये?
हा, 1.5 एकर.
1.5 एकरामध्ये 1800 खोड आहेत. आता लागवडीचं अंतर आपण किती निवडलेलं आहे बरं?
7 बाय 5.
7 बाय 5 वरती. ओके. आणि एकंदरीत जो बुंदा वगैरे दिसतोय तुम्हाला, आता तुम्ही यावर्षी पहिल्यांदाच केळीची लागवड केली, म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे आपलं, आणि पहिल्याच वर्षीमध्ये तुम्ही डायरेक्ट एक्सपोर्टला जे काही केळीचा प्लॉट आहे तर तो नेलेला आहे, बरोबर?
सुरुवातीलाच केलंय आपण. हा, पहिलं. हा.
आणि हा जो बुंदा वगैरे मजबूत बनला आहे किंवा घड आहे, घडाची साईज आहे एकदम असा ग्लास शेप आपल्याला घडी इथं पाहायला मिळतो, बरोबर आहे की नाही?
हा,
एकच नाही मित्रांनो, तुम्ही सगळ्या प्लॉटमध्ये इथं घडाची क्वालिटी शायनिंग पाहू शकता. तुम्हाला समजा आता बाकीचे काही शेतकरी मित्र असतील किंवा तुमचे नातेवाईक असेल तर त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय डिफरन्स जाणवला, म्हणजे जो आपल्याला डोळ्यांनी दिसतो फरक आहे
लय फरक आहे. हा, Patil Biotechचं औषध खूप वापर.
पूर्ण औषध तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी. मित्रांनो, आपण फक्त आपले औषधं प्रमोट करत नाही, आपण एक शेतकऱ्यांना कोणत्याही पिकाबद्दल एक टेक्नॉलॉजी, एक तंत्रज्ञान पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंत शेवटपर्यंत जे तंत्रज्ञान असणार आहे तर ते आपल्या Patil Biotech टेक्नॉलॉजीचं असणार आहे. आणि आम्ही नेहमी कधीच असं म्हणत नाही की फक्त तुम्ही आपल्याच कंपनीचे प्रोडक्ट वापरा, परंतु लागवडीपासून शेवटपर्यंत जे टेक्नॉलॉजी असणार आहे, जे तंत्रज्ञान असणार आहे, इव्हन आता तुम्ही घडावरती सुद्धा काही स्प्रे केले होते, बरोबर?
हा, भरपूर घेतले. हा, लंबो वापरले.
त्याच्यामध्ये काय काय औषध वापरले ते? लंबू वापरलेलं आहे, झकास वापरलेलं आहे, केसर्ज वापरलं असेल, आणि एकंदरीत ज्या फ्रूट केअर ट्रीटमेंट असतात त्याच्यामध्ये काही कीटकनाशकं सुद्धा आपण सांगितले होते.
हा, झकास आहे, केसर. हा.
याच्या व्यतिरिक्त कमळामध्ये काही इंजेक्शन सोडायला पण आपण सांगत असतो. तर अशा वेगवेगळ्या ज्या टेक्नॉलॉजी आहे किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, तर एक्सपोर्ट क्वालिटीचा घड तुम्हाला जर बनवायचा असेल तर या सगळ्यात महत्त्वाच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. आणि केळी पिकामध्ये पहिल्या 90 दिवसापर्यंत जो पोंगा असतो तर त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. 90 दिवसानंतर जो काही केळीचा बुंदा असतो, आता तुम्ही इथं पाहू शकता किती जबरदस्त आणि स्ट्रॉंग जो केळीचा बुंदा आहे तर तो बनलेला आहे. आणि एकाच झाडाचा नाही मित्रांनो, एकाच खोडाचा नाही, पूर्ण प्लॉटचा तुम्ही जो खोड आहे तर ते पाहू शकता. इथं पूर्ण प्लॉटमध्ये जे घडाची साईज आहे तर ती पाहू शकता. आता याच्यामध्ये काही मागं पुढे निस्वन झाल्यामुळे काही छोटे आहेत, काही मोठे आहेत, आता एक साथ तर कटिंग होत नसते. तर मित्रांनो, हे जे तंत्रज्ञान आहे आपलं Patil Biotech टेक्नॉलॉजीचं, तर या तंत्रज्ञानाचा केळी, पपई किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये तुम्ही अवश्य वापर करू शकता, अवश्य अवलंब करू शकता. मित्रांनो, आपली Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅब सुद्धा आहे. 8080677492 या नंबरवरती कॉल करून तुम्ही आपल्या Patil Biotech कंपनीतील टिश्यू कल्चर लॅबमधील जे काही पिटमॉस मीडियायुक्त रोपं असतात तर त्याची आजच ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता किंवा ॲडव्हान्समध्ये तुम्ही बुकिंगसुद्धा करू शकता. तर दादा, एकंदरीत तुम्ही आपल्या या तंत्रज्ञानावरती जो प्लॉट काढलेला आहे तर तो प्लॉट काढल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
हा, खूप चांगलं.
आणि आता अंदाजे एक सरासरी 1800 खोड आहेत तुमचे, तर किती टनापर्यंत उत्पादन निघू शकतं एक सरासरी?
त्यात
आता आपण तर चालूच आहे कटिंग, आपण सांगू शकत नाही एक्झॅक्ट,
नाही, तसं सांगताच येणार नाही, पण अपेक्षापेक्षा जास्त मिळणार हे नक्की.
बरोबर? अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार आहे.
हा.
दादा तुम्ही पण या थोडं.
तर तुम्ही पण हा किंवा आपल्या Patil Biotech टेक्नॉलॉजी इतर अजून किती प्लॉट एक्सपोर्ट केलेले आहेत?
अविनाश गुंड साहेबांकडून साधारण आतापर्यंत मी चांगलं 50-60 शेतकऱ्याकडून माल घेतलेला आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही वैयक्तिक एकच विक्रेते बंधू आहेत आपल्यासोबत, एका विक्रेते बंधूंनी आपल्या Patil Biotech टेक्नॉलॉजी ते 50 ते 60 जे प्लॉट आहेत शेतकऱ्यांचे तर ते तुम्ही एक्सपोर्ट केलेले आहेत आणि सगळ्यांची क्वालिटी कशी होती?
हो, एक्सपोर्ट केले. सगळ्यांची क्वालिटी एकदम एकदम चांगली होती.
एकदम चांगली होती. कारण मित्रांनो आपल्याला आपण सुरुवातीपासून जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून जी वाटचाल आहे तर ती शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि दादा एक सध्या एक्सपोर्टसाठी एक अंदाजे रेट काय चालू आहेत मार्केटमध्ये, एक सरासरी सांगा.
आत्ता सरासरी 26 चालू
26चा रेट चालू आहे. आणि लोकल मार्केटचा एक विदाऊट एक्सपोर्टवाल्यांचा किती?
आहे. साधारण 15-16 रुपये.
15-16 रुपये. मित्रांनो जर एक्सपोर्ट क्वालिटीचा घड मिळवला तर इथंच तुमचं जे काही 10-15 रुपयाच्या आसपास बाजारभाव आहे आपल्या केळी पिकाला तर तो वाढलेला पाहायला मिळू शकतो. वाटल्यास 5 एकर, 10 एकर, 20 एकर लावताय, 2-4 एकर का होईना एक्सपोर्ट क्वालिटी बनवण्यासाठी त्या दृष्टिकोनातून काम करा, तरच आपल्याला जी काही शेती करणं इथून पुढे मित्रांनो तर तो जास्तीत जास्त फायद्याची राहू शकते. तर मित्रांनो तुम्ही सगळे समाधानी आहात का आपल्या टेक्नॉलॉजीवरती?
हा, खूप समज.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. धन्यवाद.